नमस्कार, मी सौ उषा शेळके एक कविता म्हणत आहे. ती तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा. खाली दिलेल्या बेल बटनला दाबून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, जाता तया महाला मज्जाव शब्द आला, भीती नसे वयाला या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या, कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या. महाली बहु तिजोऱ्या, त्यातूनी होती चोऱ्या, महाली बहु तिजोऱ्या, त्यातूनी होती चोऱ्या, दाराशी नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या, दाराशी नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या. महाली मऊ बिछाने, कंदील श्यामदाने, महाली मऊ बिछाने, कंदील श्यामदाने, आम्हा जमीन माने या झोपडीत माझ्या, आम्हा जमीन माने या झोपडीत माझ्या. पाहुनी सौख्य माझे देवेंद्र तोही लाजे, पाहुनी सौख्य माझे देवेंद्र तोही लाजे, शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या, शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या.
महाली अनंत राजे केले असे तयाने, महाली अनंत राजे केले असे तयाने, प्रभु राहतो सुखाने या झोपडीत माझ्या, प्रभु राहतो सुखाने या झोपडीत माझ्या. तुकड्या मनी करावी पायी तुझ्या रमावी, तुकड्या मनी करावी पायी तुझ्या रमावी, हरिनाम नित्य घेई या झोपडीत माझ्या, हरिनाम नित्य घेई या झोपडीत माझ्या. भूमीवरी पडावे ताऱ्याकडे पहावे, भूमीवरी पडावे ताऱ्याकडे पहावे, स्वानंदी झोपी जावे या झोपडीत माझ्या, स्वानंदी झोपी जावे या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. धन्यवाद.